राज्याचा सर्वांगीण विकास साधता येईल असं सांगत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान यशस्वीपणे राबवावं असं आवाहन विधानपरिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी केलं. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत जिल्हास्तरीय कार्यशाळा आज अहिल्यानगर इथं झाली, त्यावेळी ते बोलत होते. प्रत्येक गावाला वीज, पाणी, शिक्षण, रस्ते यासह पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम पंचायतराज व्यवस्थेमार्फत केलं जातं. विविध अभियान आणि योजनांच्या माध्यमातून गावाच्या सर्वांगीण विकासावर भर दिला जातो. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानातून गावाच्या विकासाची मोठी संधी मिळाली आहे. या संधीचं सोनं करत आपलं गाव समृद्ध करण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीनं या अभियानात हिरिरीनं सहभाग नोंदवावा असं आवाहन शिंदे यांनी यावेळी केलं. प्रत्येक गावानं स्वच्छतेला अधिक महत्त्व देऊन वैयक्तिक शौचालयांची अधिकाधिक उभारणी करून हागणदारी मुक्त होणं आवश्यक आहे असं जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यावेळी म्हणाले. यावेळी पद्मश्री पोपटराव पवार, स्थानिक लोकप्रतिनिधी आणि अधिकारी उपस्थित होते. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.